कर्मचाऱ्यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित सर्व युवांना आज युवा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर माझे पूर्ण नाव कोमल विलास निर्वाण आहे. मी बी ए सेकंड इयरला शिकत आहे. आज बारा जानेवारी स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस आपण युवा दिन म्हणून साजरा करतो. तर उठा, जागे व्हा आणि जिथपर्यंत ध्येय साध्य नाही होत तिथपर्यंत प्रयत्न करा, असे सांगणारे आपले महान आत्मा स्वामी विवेकानंद. तर महान असे सहजासहज कोणी बनत नाही, तर त्यामागे अथंग परिश्रम करावा लागतो आणि त्यानंतरच आपण सर्व कुठेतरी जाऊन महान असे बनतो. याचा एक उदाहरण मी म्हणून देते की सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा मुलींची शाळा खोलण्याआधी त्यांना किती कष्ट करावा लागला, किती परिश्रम करावा लागला. त्यांना लोकांचे लोकांनी दगड फेकले, शेणं मारू मारू फेकले, तरीसुद्धा ते डगमगले नाही. त्यांनी मुलींची शाळा उघडली. त्याचप्रकारे स्वामी विवेकानंदांनी सुद्धा स्वतः सामोर न जाता सर्व भारताला सामोर नेण्याचा त्यांचा प्रयत्न, त्यांनी रामकृ रामकृष्ण परमहंस ही एक सभा स्थापन केली. ती खूप प्रयत्नांनी त्यांनी सभा स्थापन केली. त्यासाठी त्यांनी अथंग परिश्रम केला आणि इथेच नव्हे, भारतातच नव्हे, तर जगामध्ये सुद्धा भारताचे नाव रोशन केले, असे आपले स्वामी विवेकानंद. मित्रांनो, आपल्याला अपयश मिळतो, पण आपण अपयशाच्या सामोर गेला तर आपल्याला यशही प्राप्त होतो. ज्यामध्ये अपयश अपयशाला बघण्याची हिंमत असते तोच यशस्वी होतो, असे सांगणारे आपले स्वामी विवेकानंद यांचे आज जन्मदिवस. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.